भरधाव वेगातील अज्ञात वाहनाने दुचाकीला जोराची धडक दिल्याने झालेल्या अपघातात दुचाकीवरील तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना नगर पाथर्डी रोडवर सोनेवाडी गावाच्या शिवारात ब्लॉकच्या कारखान्याजवळ घडली आहे. आकाश संजय कुमटकर असे मयत झालेल्या तरुणाचे नाव आहे. याबाबत मयत आकाशचा भाऊ सचिन कुमटकर याने सायंकाळी नगर तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. मयत आकाश हा नगरच्या MIDC मध्ये एका कंपनीत कामाला होता. तो दुचाकीवरून गुरुवारी रात्री MIDCत कामाला जाण्यासाठी नगरकडे येत होता. सोनेवाडी गावाच्या शिवारात अज्ञात वाहनाने त्याच्या दुचाकीला जोराची धडक दिली. त्यामुळे तो गंभीर जखमी होऊन मृत्यू झाला. अपघातानंतर वाहन चालक वाहनासह पसार झाला आहे. त्या अज्ञात वाहन चालकाविरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक रणजित मारग हे करत आहेत. Bureau report, news today 24, Ahmednagar.